नमस्कार, मी Doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni, district Bhandara. आताच माझ्याकडे एक पेशंट होती. तिचे बाबा त्या पेशंटला माझ्याकडे घेऊन आले आणि तिला खूप सिव्हिअर डिस्मेनोरियाचा त्रास होता. तर डिस्मेनोरिया म्हणजे मी एक व्हिडिओ बनवलेला आहे डिस्मेनोरियावरती, आपण त्याला नक्कीच बघू शकता की पाळीच्या वेळेस खूप जास्त पोटामध्ये कमरेमध्ये दुखणं, त्याचे कारणं काय, लक्षणं काय आणि काय ट्रीटमेंट घेतलं पाहिजे हे मी त्याच्यावर टाकलं आहे. पण सांगण्याचं हे की पेशंट जेव्हा माझ्याकडे आली, खूप सारं मेडिसिन तिला दर महिन्याला तिला खूप सिव्हिअर पेन व्हायचा, खूप पोटामध्ये तिला दुखायचं, कमरेमध्ये खूप त्रास व्हायचा आणि खूप जास्त गोळ्या ती पेनकिलर दुखण्याच्या ह्या दर महिन्याला पिरियडसाठी ती घेत होती. त्या गोळ्या घेऊन घेऊन तिला इतकं ॲसिडिटी चा त्रास झाला का खूप वॉमिटिंग व्हायला लागल्या तिला. आणि या महिन्यामध्ये तिला एवढा सिव्हिअर त्रास झाला का तिला त्या ॲसिडिटी एवढी सिव्हिअर झाली औषधं घेऊन घेऊन की त्या वॉमिटिंगमध्ये तिला ब्लडसुद्धा तिथे पडलं. तर असे अनेक पेशंट आहे बघा जे दर महिन्याला ज्यांना डिस्मेनोरियाचा त्रास आहे, पिरियड्सच्या वेळेस खूप जास्त वेदना होतात पोटामध्ये, तर त्याच्यासाठी खूप पेनकिलर औषधं गोळ्या वगैरे ते घेत असतात. पण तुम्ही काय असतं की तुम्ही ते घेतलं की ते तेवढ्यापुरतं कमी होतं, पण परत काही दिवसांनी ते जशाला तसंच होतं. आणि त्याचे होणारे जे बॅड इफेक्ट्स आहे, तुम्ही नेहमी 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 औषधे घेऊन कोणा प्रत्येकाला प्रत्येक औषधी सूट होत नाहीत. तर सिव्हिअर हायपर ॲसिडिटीमुळे सुद्धा तिला त्या मुली खूप एक्झॉस्ट झालेली होती, वॉमिटिंग करून तिला खूप सिव्हिअर त्रास होता. तिचे पॅरेंट्स माझ्याकडे घेऊन आले, तिला आता ट्रीटमेंट सुरू केली आहे. आणि होमिओपॅथी एकदम बेस्ट मेडिसिन आहे बघा ज्यांना असा त्रास असेल. अनेक पेशंट आहे, मधामध्ये माझ्याकडे एक पेशंट होतं ज्यांनी आपल्या मुलीला पुण्याला एम पी एस सीचे क्लासेस लावून दिले होते आणि खूप हुशार त्यांची मुलगी होती. पण तिला एवढा सिव्हिअर त्रास होता, दर महिन्याला तिला एवढं वेदना पोटामध्ये व्हायच्या की दर महिन्याला तिला हॉस्पिटलाइज करावं लागायचं, तिला ॲडमिट करावं लागायचं. आणि तिला एवढा त्रास व्हायचा होत होता की तिचे हातपाय थंडेगार पडायचे, हातापायाची ती मुठीसुद्धा बांधायची, तिला एवढं सिव्हिअर तिला वेदना पेन व्हायचं की तिच्या रूममधल्या ज्या मुली आहेत त्या सगळ्या घाबरून जात होत्या तिचा त्रास बघून. शेवटी त्यांना तिचे क्लासेस बंद करून तिला गावी आणावं लागलं आणि माझ्याकडे ट्रीटमेंट सुरू केली आणि इतका चांगला रिझल्ट मिळाला तिला. कंटिन्यू त्यांनी चार पाच महिने औषध माझ्याकडे घेतलं, आता तिला कुठलाच त्रास नाही. आता त्यांनी तिला परत क्लासेस लावून दिले आहेत आणि ती रूम करून राहते आणि अभ्यास करत आहे आता. आता मधात परत तिचे बाबा माझ्याकडे आले होते, तिला आता कुठलाच काही त्रास नाही आहे. तर असे अनेक पेशंट असतात बघा, पण पुष्कळ जणांना माहितीच नसते की होमिओपॅथीने हा त्रास हा समूळ नष्ट होऊ शकते. म्हणून जर कोणालाही डिस्मेनोरियाचा त्रास असेल तर जास्त वेळ वाया घालू नका. पुष्कळ पेशंट आहे. आता जी, जी माझ्याकडे मुलगी आली होती तिचं वय आता एकोणीस वर्ष आणि तिला पिरियड सुरू झाले होते वयाचा चौदा वर्ष, म्हणजे जवळपास चौदापासून ते एकोणीस पाच सहा वर्ष झाले ती कंटिन्यू औषधी गोळ्या घेतच आहे घेतच आहे. दर महिन्याला तिला त्रास होतो तेव्हा ती पेनकिलर घेतच आहे. पण अशाने कसं होईल, तुम्हाला त्याचं कारण कळणार नाही, काही विकनेसमुळे पण होऊ शकते, अनेक कारणं आहे, मी ते व्हिडिओमध्ये टाकले आहे, तुम्ही बघू शकता यूट्यूबला जाऊन. तर कुठलंही कारण असेल तर होमिओपॅथी एकदम बेस्ट आहे, विदाऊट एनी साईड इफेक्ट, तुमच्या शरीरावर कुठलाही दुष्परिणाम न करता तुमचा जो हा त्रास आहे हा समूळही नष्ट करते. Thank you, धन्यवाद.